मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे महिलांसाठी विविध योजनांचे आजच्या अर्थसंकल्पामध्ये अतिरिक्त जो अर्थसंकल्प आहे 2024-25चा, यामध्ये महिलांसाठी विविध योजनांचे धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहे. तर ह्यामध्ये 14 निर्णय घेण्यात आलेले आहे. तर ते कोणकोणते निर्णय असणार आहे ही संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर इथे स्क्रीनवर बघू शकता की महिलांसाठी विविध योजना आहे. यामध्ये सन जे 2023-24 पासून जी लेक लाडकी योजना याची सुरुवात झाली होती, यामध्ये मुलींच्या जन्मापासून तर 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1 लाख रुपये 1000 रुपये हस्तांतर म्हणजे मिळणार आहे टप्प्याटप्प्याने. त्यानंतर दुसरी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यामध्ये जे 21 ते 60 वर्षे वयोगटातील पात्र महिलांना जे गव्हर्नमेंट म्हणजे शासनामार्फत तुम्हाला दरमहा 1,500 रुपये व दरवर्षी तुम्हाला 46,000 कोटी रुपये निधी म्हणजे दरवर्षी सुमारे 46,000 कोटी रुपये निधी वितरित करण्यात येणार आहे व शासनामार्फत पात्र महिलांना जे 21 ते 60 वर्ष वयोगटातील आहे त्यांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय जो आहे, दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजामध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक आहे. त्यानंतर पिंक ई रिक्षा म्हणजे 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य 80 कोटी रुपयांचा निधी एवढा दिला जाणार आहे. जो पिंक ई रिक्षा चालक ई रिक्षा आहे त्यांच्यासाठी 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य म्हणून 80 कोटी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. त्यानंतर शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान 10,000 रुपयावरून तुम्हाला आता 25,000 रुपये केलेले आहे. त्यानंतर राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखांच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी 78 कोटी रुपये दिला जाणार आहे. त्यानंतर रुग्णांची विशेषतः गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थे मोफत ने आण करण्यासाठी 3,324 रुग्णवाहिका देण्यात येणार आहे. म्हणजे 3,324 एवढे रुग्णवाहिका कार्यरत करणार आहे. त्यानंतर जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील 1,25,66,986 घरांना नळ जोडणी पूर्ण राहिलेल्या 21,04,932 घरासाठीचे काम हे प्रगतीपथावर आहे. त्यानंतर पुढची योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, यामध्ये वर्षाला घरटी 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आणि 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना यामध्ये लाभ भेटणार आहेत. तर वर्षाला घरटी 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत. त्यानंतर जो पुढचा निर्णय आहे, मुलींना मोफत उच्च शिक्षण आणि शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माण शास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी आणि पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कांमध्ये 100% प्रतिपूर्ती देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय आहे, लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापना. त्यानंतर बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयावरून 30,000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म याद्वारे आतापर्यंत 15 लाख महिला लखपती दिदी या वर्षात 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. त्यानंतर अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलनाचे राज्यात आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योजकांना 15 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा, 10,000 रोजगारांची निर्मिती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये 2024-25 मध्ये महिलांसाठी विविध म्हणजे 14 हे धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र व मैत्रिणींना व जवळच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.